नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुवर्णा मगर आपल्या सर्वांचा Spardhabhyas या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण योजना हा घटक अभ्यासणार आहोत. तर या व्हिडिओमध्ये आपण जानेवारी ते मार्च 2025 या 3 महिन्यातील ज्या महत्त्वाच्या योजना आहेत त्या योजना अभ्यासणार आहोत. या योजना केंद्र सरकारने सुरू केलेल्या आहेत, तसेच विविध राज्यांनीही सुरू केलेल्या आहेत. तर योजनांवरती हा प्रश्न महत्त्वाचे विचारले जातात सर्व एक्झाममध्ये. तर हा घटक खूप महत्त्वाचा आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत लक्षपूर्वक ऐका. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, पुजारी ग्रंथी सन्मान योजना कोठे सुरू करण्यात आली आहे? तर बघा, याचे उत्तर आहे दिल्ली. तर दिल्ली या केंद्रशासित प्रदेशामध्ये पुजारी ग्रंथी सन्मान योजना सुरू करण्यात आलेली आहे. याचा उद्देश किंवा काय आहे बघा ही योजना, तर हिंदू आणि शीख पुजाऱ्यांना दरमहा 18,000 रुपये मानधन या योजनेअंतर्गत देण्यात येणार आहे. नेक्स्ट आहे, केंद्र सरकारने एक राष्ट्र एक सदस्यत्व योजना कधी सुरू केली? 1 जानेवारी 2025 पासून सुरू करण्यात आलेली आहे. एक राष्ट्र एक सदस्यत्व योजना कोणी सुरू केलेली आहे? तर केंद्र सरकारने सुरू केलेली आहे. याचा उद्देश काय आहे बघा, देशभरातील विद्वानांना आणि संशोधकांना उच्च गुणवत्तेच्या संशोधन साहित्यामध्ये प्रवेश मिळवून देणे, जेणेकरून ते विनामूल्य आणि सहज उपलब्ध होईल. नेक्स्ट आहे, PM पीक विमा योजना आणि हवामानावर आधारित पीक विमा योजना कधीपर्यंत वाढवण्यात आली आहे? मग याचे उत्तर आहे 2025-26 पर्यंत वाढवण्यात आलेली आहे. पीक विमा योजना कधी सुरू करण्यात आलेली आहे बघा, 2016 मध्ये सुरू करण्यात आलेली आहे. पेरणीपूर्व ते कापणीनंतरच्या टप्प्यापर्यंतच्या सर्व अप्रतिबंधनीय नैसर्गिक धोक्यांपासून शेतकऱ्यांच्या पिकांसाठी व्यापक जोखीम कव्हर सुनिश्चित करण्यासाठी परवडणारे पीक विमा प्रदान करून शेतीला उत्पादनाला पाठिंबा देणे हा योजनेचा उद्देश आहे. तर बघा, पीक विमा योजना आणि हवामानावर आधारित पीक विमा योजना या 2025-26 पर्यंत वाढवण्यात आलेल्या आहेत. नेक्स्ट आहे, 4 जानेवारी 2025 रोजी सशक्त बेटी आणि ई दृष्टी प्रकल्पांचा शुभारंभ कोणी केला? याचे उत्तर आहे केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी. सशक्त बेटी प्रकल्पाचे उद्दिष्ट आहे अनाथ विद्यार्थिनी, एकल पालक विद्यार्थिनी आणि दृष्टीहीन विद्यार्थ्यांना लॅपटॉप आणि टॅबलेट प्रदान करून महिला विद्यार्थ्यांना सक्षम बनवणे. आणि ई दृष्टी प्रकल्प ई दृष्टीहीन विद्यार्थ्यांना त्यांच्या शिक्षण आणि संशोधन क्षमता वाढवण्यासाठी टॅबलेट प्रदान करण्यावर लक्ष केंद्रित करणार आहे. नेक्स्ट आहे, जानेवारी 2025 मध्ये कोणत्या राज्याने शहीद माधोसिंह हातचर्चा योजनेची सुरुवात केली? याचे उत्तर आहे ओडिसा या राज्याने. याचा उद्देश काय आहे बघा, तर 2 लाख आदिवासी विद्यार्थ्यांना प्रत्येकी 5,000 रुपये वार्षिक मदत देण्यात येणार आहे. जानेवारी 2025 मध्ये कोणत्या बँकेने हर घर लखपती आणि संरक्षक या दोन नवीन ठेव योजना सुरू केल्या आहेत? SBI बँकेने सुरू केलेल्या आहेत.
जानेवारी 2025मध्ये रस्ते अपघातग्रस्तांसाठी कॅशलेस उपचार योजना कोणी जाहीर केली आहे? नितीन गडकरी यांनी जाहीर केलेली आहे. ही योजना काय आहे बघा, 7 दिवसांपर्यंतचा किंवा कमाल 1.5 लाख रुपयांपर्यंतचा वैद्यकीय खर्च अपघाताची माहिती या योजनेअंतर्गत देण्यात येणार आहे. यासाठी कोणत्या अटी आहेत बघा, अपघाताची माहिती 24 तासांच्या आत पोलिसांना देणे गरजेचे असणार आहे. हिट अँड रन प्रकरणांमध्ये मृत्यू झाल्यास मृताच्या कुटुंबाला 2 लाख रुपयांची भरपाई देण्यात येणार आहे. नेक्स्ट आहे, जानेवारी 2025मध्ये आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना लागू करणारे 34वे राज्य कोणते ठरले आहे? ओडिसा हे राज्य ठरलेले आहे. जानेवारी 2025मध्ये विमा सखी योजना सुरू करणारे दुसरे राज्य कोणते ठरले आहे? गोवा हे राज्य ठरलेले आहे विमा सखी योजना सुरू करणारे दुसरे राज्य. पहिले राज्य आहे हरियाणा. जानेवारी 2025मध्ये कोणत्या राज्याने पार्थ योजना सुरू केली आहे? मध्य प्रदेश या राज्याने सुरू केलेली आहे पार्थ योजना. पार्थ म्हणजे police army recruitment training and Hunar. या योजनेचा उद्देश आहे युवकांना भरतीपूर्व शारीरिक आणि लेखी परीक्षेसाठी प्रशिक्षण देणे. नेक्स्ट आहे, 12 जानेवारी 2025 रोजी स्वामी विवेकानंद युवा शक्ती मिशन कोणत्या राज्य सरकारने सुरू केले आहे? मध्य प्रदेश या राज्याने सुरू केलेले आहे. याचा उद्देश आहे युवकाभिमुख उपक्रमांना चालना देणे. उद्दिष्ट आहे 2030पर्यंत 10वी आणि 12वी बोर्डाच्या परीक्षेत विद्यार्थ्यांसाठी 100% उत्तीर्ण होणे. नेक्स्ट आहे, 22 जानेवारी 2025 रोजी बेटी बचाओ बेटी पढाओ योजनेला किती वर्षे पूर्ण झाली आहेत? तर एकूण 10 वर्षे पूर्ण झालेली आहेत. बेटी बचाओ बेटी पढाओ ही योजना 22 जानेवारी 2015 रोजी सुरू करण्यात आली हरियाणातील पानिपत या ठिकाणी. नेक्स्ट आहे, जानेवारी 2025मध्ये इंटरनेट गव्हर्नन्स इंटर्नशिप आणि क्षमता निर्माण योजना कोणी जाहीर केली आहे? नॅशनल इंटरनेट एक्सचेंज ऑफ इंडियाने जाहीर केलेली आहे. याचा उद्देश आहे भारतीय नागरिकांमध्ये इंटरनेट गव्हर्नन्सबद्दल जागरूकता निर्माण करणे आणि कौशल्य विकसित करणे. नेक्स्ट आहे, जानेवारी 2025मध्ये दीनदयाल उपाध्याय भूमिहीन शेतमजूर कल्याणकारी योजना कोणत्या राज्यात सुरू करण्यात आली आहे? छत्तीसगड या राज्यामध्ये सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील 5.62 लाखहून अधिक भूमिहीन शेतमजूर बैगा आणि गुनिया यांना वार्षिक 10,000 रुपयांची आर्थिक मदत मिळणार आहे. नेक्स्ट आहे, जानेवारी 2025मध्ये सद्भावना हेरिटेज केस रिझोल्युशन योजना कोणत्या राज्यात सुरू करण्यात आली आहे? हिमाचल प्रदेशमध्ये सुरू करण्यात आलेली आहे. 3500 प्रकरणे निकाली काढण्याचे आणि 1 कोटी रुपयांचा महसूल मिळवण्याचे या योजनेचे उद्दिष्ट आहे. नेक्स्ट आहे, केंद्रीय अर्थसंकल्प 2025मध्ये कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी कोणती नवीन योजना जाहीर करण्यात आली आहे? कापूस उत्पादकता मिशन. केंद्र सरकारने जल जीवन मिशनची मुदत किती वर्षापर्यंत वाढवली आहे? 2028पर्यंत वाढवण्यात आलेली आहे.
अर्थसंकल्प 2025मध्ये देशातील मागास असलेल्या किती जिल्ह्यांसाठी पंतप्रधान धनधान्य योजना जाहीर केली आहे? एकूण 100 जिल्ह्यांसाठी. 6 फेब्रुवारी 2025 रोजी कोणत्या मंत्रालयाने शतावरी फॉर बेटर हेल्थ अभियान लॉन्च केले आहे? आयुष मंत्रालयाने हे लॉन्च केलेले आहे. याचा उद्देश आहे शतावरीबद्दल जागरूकता निर्माण करणे. केंद्र सरकारने स्किल इंडिया प्रोग्राम कोणत्या वर्षापर्यंत वाढवला आहे? 2025-26 या कालावधीपर्यंत वाढवलेला आहे. फेब्रुवारी 2025मध्ये निर्भया कडी योजना कोणत्या राज्यात सुरू करण्यात आली आहे? ओडिसा या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे. तर यासोबतच आणखीन ही योजना सुरू करण्यात आलेली आहेत. निर्भया कड्या म्हणजे निर्भय कली, मो गेला जिया म्हणजे माझी लाडकी मुलगी, कल्पना अभिजन, स्वर्णकालिका आणि वीरांगना अशा 5 योजना सुरू करण्यात आलेल्या आहेत. 14 फेब्रुवारी 2025 रोजी आयुष्यमान भारत वय वंदना योजना कोणत्या राज्यात किंवा केंद्रशासित प्रदेशात सुरू करण्यात आली आहे? पुदुचेरी या केंद्रशासित प्रदेशात सुरू करण्यात आलेली आहे. याचा उद्देश काय आहे बघा, 70 वर्षे किंवा त्याहून अधिक वयाच्या ज्येष्ठ नागरिकांना प्रतिवर्षी 5 लाख रुपयांपर्यंतचे मोफत आरोग्य विमा संरक्षण देणे. कोणत्या राज्य सरकारने नदी बंधन योजना सुरू केली आहे? पश्चिम बंगाल या राज्य सरकारने सुरू केलेली आहे. याचा उद्देश आहे बंगालच्या नदीकिनारी भागांचा विकास करणे आणि गंगेच्या काठावरील धूप नियंत्रित करणे. फेब्रुवारी 2025मध्ये कोणत्या राज्य सरकारने जी सफल योजना सुरू केली आहे? गुजरात या राज्याने सुरू केलेली आहे. जी सफल म्हणजे काय बघा, Gujarat scheme for Antyodaya families for augmenting livelihoods. Bharat सरकारने प्रधानमंत्री अन्नदाता आय संरक्षण अभियान योजना किती दिवसांपर्यंत वाढवली आहे? 31 मार्च 2026 पर्यंत. 17 फेब्रुवारी 2025 रोजी मुंबईत सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगांना चालना देण्यासाठी MSMEसाठी म्युच्युअल पत हमी योजना कोणी सुरू केली? निर्मला सीतारामन यांनी सुरू केलेली आहे. याचा उद्देश आहे बघा, MSMEना प्लांट, मशिनरी किंवा उपकरणे खरेदी करण्यासाठी 100 कोटी रुपयेपर्यंतचे तारणमुक्त कर्ज उपलब्ध करून देणे. 18 फेब्रुवारी 2025 रोजी सुरू करण्यात आलेल्या नक्ष प्रोग्राम कोणत्या मंत्रालयाशी संबंधित आहे? कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालय. हे जो नक्ष प्रोग्राम आहे हा मध्य प्रदेशातील रायसेन या ठिकाणी सुरू करण्यात आलेला आहे. याचा नक्षचा लॉंग फॉर्म काय आहे? राष्ट्रीय भूस्थानिक ज्ञान आधारित नागरी अधिवासांचे भूसर्वेक्षण. फेब्रुवारी 2025मध्ये कोणत्या राज्याने साक्षीदार संरक्षण योजना सुरू केली आहे? हरियाणा या राज्याने सुरू केलेली आहे.
23 फेब्रुवारी 2025 रोजी केंद्र सरकारने लठ्ठपणाविरोधी जागरूकता मोहीम सुरू केली असून त्यासाठी किती मान्यवरांची नियुक्ती करण्यात आली आहे? एकूण 10 मान्यवरांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर हे 10 मान्यवर कोण आहेत बघा. या व्यक्तींमध्ये आहेत जम्मू आणि काश्मीरचे मुख्यमंत्री उमर अब्दुल्ला, उद्योगपती आनंद महिंद्रा, अभिनेते मोहनलाल, भोजपुरी गायक अभिनेता निरहुआ, shooting champion Manu Bhaker, weightlifter Mirabai Chanu, इन्फोसिसचे सहसंस्थापक नंदन निलकणी, अभिनेता आर माधवन, गायिका श्रेया घोषाल आणि समाजसेवी सुधा मूर्ती यांचा समावेश आहे. नेक्स्ट आहे, फेब्रुवारी 2025मध्ये शिक्षा संजीवनी विमा योजना कोणत्या राज्यात सुरू करण्यात आली आहे? राजस्थान या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे. याचा उद्देश आहे बघा, राज्यातील सरकारी शाळांमध्ये प्रवेश घेतलेल्या मुलांना आणि त्यांच्या पालकांना 1 लाख ते 1.3 लाख रुपयांपर्यंत वैयक्तिक अपघात विमा संरक्षण प्रदान करणे. ही जी योजना आहे ही सुरुवातीला उदयपूर विभागातील राज्य सरकारी शाळेतील इयत्ता पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. नेक्स्ट आहे, मार्च 2025मध्ये मुख्यमंत्री एकल महिला स्वयंरोजगार योजना कोणत्या राज्यात सुरू करण्यात आली आहे? उत्तराखंड या राज्यामध्ये. या योजनेअंतर्गत महिलांना 2 लाख रुपयांपर्यंतची आर्थिक मदत दिली जाणार आहे. यातील 75% रक्कम शासनाकडून अनुदान स्वरूपात दिली जाणार आहे, तर लाभार्थ्यांनी केवळ 25% रक्कम स्वतः गुंतवावी लागणार आहे. नेक्स्ट आहे, 1 मार्च 2025 रोजी भारत सरकारच्या कोणत्या मंत्रालयाने स्वावलंबिनी उपक्रम सुरू केला आहे? याचे उत्तर आहे केंद्रीय कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्रालय. चौधरी चरण सिंग विद्यापीठ, मेरठ, उत्तर प्रदेश येथे सुरू करण्यात आला. याचा उद्दिष्ट आहे उच्च शिक्षण संस्थांमधील महिला विद्यार्थिनींना आवश्यक कौशल्य आणि स्वतःचा व्यवसाय उभारण्यासाठी आत्मविश्वासाने सक्षम करणे. नेक्स्ट आहे, 5 मार्च 2025 रोजी कोणत्या केंद्रीय मंत्रालयाने आदर्श महिला अनुकूल ग्रामपंचायत उपक्रम सुरू केला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पंचायती राज मंत्रालय. प्रत्येक जिल्ह्यात किमान एक आदर्श महिला स्नेही ग्रामपंचायत स्थापन करणे याचे उद्दिष्ट आहे. नेक्स्ट आहे, मार्च 2025मध्ये महिला समृद्धी योजना कोठे सुरू झाली आहे? दिल्ली या ठिकाणी. दारिद्र्य रेषेखालील कुटुंबातील महिलांना दरमहा 2500 रुपये दिले जाणार आहेत. मुख्यमंत्री समृद्ध परिवार योजना कोणत्या राज्यात सुरू करण्यात आली आहे? मध्य प्रदेश या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे. मार्च 2025मध्ये कोणत्या मंत्रालयाने पंतप्रधान युवा लेखक मार्गदर्शन योजना 2025 म्हणजेच PT युवा 3.0 सुरू केली आहे? शिक्षण मंत्रालयाने सुरू केलेली आहे. उद्देश आहे 30 वर्षांखालील तरुण लेखकांना प्रशिक्षित करणे, जेणेकरून ते वाचन आणि पुस्तक संस्कृतीला प्रोत्साहन देऊ शकतील.
18 मार्च 2025 रोजी राजीव युवा विकासम योजना कोणत्या राज्यात सुरू करण्यात आली आहे? तेलंगणा या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे. उद्दिष्ट आहे तेलंगणातील तरुणांना सक्षम करणे आणि मजबूत आर्थिक पाठिंब्याद्वारे स्वावलंबनाला प्रोत्साहन देणे. नेक्स्ट आहे, 2025-26 साठी सुधारित राष्ट्रीय गोकुळ मिशनच्या अंमलबजावणीला मंत्रिमंडळाने किती निधी मंजूर केला आहे? 1000 कोटी रुपये. 18 मार्च 2025 रोजी कोणत्या मंत्रालयाने राष्ट्रीय कर्मयोगी जनसेवा कार्यक्रम सुरू केला आहे? आयुष मंत्रालयाने सुरू केलेला आहे. याचा उद्देश आहे अधिक जबाबदार आणि नागरिक केंद्रित कार्यबल निर्माण करणे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जानेवारी ते मार्च या 3 महिन्यातील काही महत्त्वाच्या योजना अभ्यासल्या. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.